मंडळी, श्रावण अमावस्येच्या दोन दिवस आधी असं उत्तरेकडे एकदम तांबडं फुटलं होतं आणि पूर्वेकडे बघितलं, बघा ही आहे पूर्व दिशा, तर इकडे बिलकुल काळे काळे ढग होते आणि उत्तरेकडेच तांबडं फुटलेलं होतं. हे थोडंसं मला वेगळं वाटलं, एरवी पूर्वेकडेच तांबडं फुटलेलं असतं. पिटुकला बुलबुल झाडावर बसून गाणं म्हणत आहे. श्रावण अमावस्येच्या दोन दिवस आधीचा हा सकाळचा चंद्र आहे. आणि ही बघा घार, घार ही कधी कधी दिसते, हिला Black kite असं सुद्धा इंग्लिशमध्ये म्हणतात. आणि ही बऱ्याच वेळा पक्ष्यांवर झडप घालून त्यांना पकडते. शिकारी पक्षी घार आहे.